मी मागील हप्त्यामध्ये आपल्या इथल्या नामदारांना भेटून सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्हाला ठोस उपाययोजना करता येत नाहीत तोपर्यंत काही गरजेच्या उपाययोजना आहेत त्या अशा की जे बिबट प्रवण क्षेत्र आहे तिथे भोंग्याच्या गाड्या फिरल्या पाहिजेत की हा क्षेत्र बिबट प्रवण आहे, कुणी एकटे दुकटे घराबाहेर पडू नका. आपल्याकडतील वयस्कर आणि लहान मुलं जे शौचासाठी किंवा इतर गोष्टीसाठी बाहेर पडतात त्यांना आवर घाला, त्यांना घरातच ठेवा. आणि ही जनजागृती होण्यासाठी तुमच्या रस्त्यावरती कायम जर गाड्या फिरल्या, माणूस एखाद्या कामात गुंग असला, विसरून गेला, पण त्या गाडी फिरल्याने फिरल्याने माणूस कायम सतर्क राहतो आणि सतर्क झाल्याशिवाय हे हल्ल्यांमधली कमतरता येणार नाही. दुसरी गोष्ट, कुणी एकटं दुकटं फिरू नका, हातात काठी घ्या, फिरा, जेणेकरून तुम्हाला बिबट्याला परत लावता येईल. मागच्या पिंपरखेडच्या घटनेला मला पिंपरखेडची सगळी मुलं भेटली होती, म्हटली भाऊ आम्ही याला मारणार, काय होणार? म्हटलं तुम्ही मारा, तुमची केस मी लढतो, तुम्हाला पाहिजे तुम्ही त्यांना विचारा, ते इथे होते. आणि त्यासाठी जनजागृती म्हणजे काय, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर या कायद्यानुसार कोणत्याही संरक्षित वन्य प्राण्याला मारणे हा गुन्हा आहे. मध्ये अपवाद सेक्शन अकरा. आता हा अपवाद काय आहे ना हे पूर्ण ऐका. If any wild animal attacks any human being or is about to attack and such attack causes reasonable fear or grievous hurt or death, then killing of such animal in self-defense shall not be deemed an offense. म्हणजे काय की जर जंगली प्राणी मनुष्य व्यवस्थित घुसला आणि तो तुम्हाला दिसला आणि तुम्ही तुम्हाला भीतीने जर त्याला मारून जरी टाकला तर तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल होणार नाही. त्यामुळे तुमच्या मनातली पहिली भीती काढा की याला मारलं तर आम्हाला गुन्हा होईल, काही गुन्हा होणार नाही. आपण त्याच्या रानात गेलो, त्याने आपल्याला मारलं, जो तो आपल्या आपल्या घरात आला, आपल्या वावरात आला, आपल्या शेतात आला किंवा आपल्या वस्तीमध्ये आला तर तुम्ही त्याला मारू शकता. हे मी नाही सांगत, हे रमेश यांनी सांगत नाही. वन्यजीव कायदा एकोणीसशे सत्तर त्यातला कलम नंबर अकरा सांगतो की तुम्हाला तुमचा स्वतःचा बचाव करण्याचा हा पूर्णपणे अधिकार आहे आणि हा अधिकार तुमच्यापासून कोणी घेऊ शकत नाही. आणि जर उद्या कुठलं असं झालं तर जाहीर लोकांसमोर सांगतो, तुमच्या पूर्ण केसचा सगळा खर्च हा रमेश येवले करेल, तुम्हाला कुठल्याही अडचण देऊन देणार नाही. हे मी तुमच्यासमोर हमी घेतो. अरे किती वेळा आमच्या मुलांना खायचं, किती वेळा आमच्या आईंना खायचं, का आम्ही त्याला मारू शकत नाही का? अहो आपल्या घरामध्ये भावाने बांध करला, भावाचं डोकं फोडता, मग तुमच्या घरात येता, तुम्ही त्याला मारू शकत नाही का? हा तुमचा अधिकार आहे आणि हा शासनाने दिला आहे, हा कुणी दुसऱ्याने दिलेला नाहीये. त्यामुळे तुम्ही भारतीय दंड संविधान I P C कलम शहाण्णव ते कलम एकशे सहा राईट टू प्रायव्हेट डिफेन्स, मनुष्याला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कोणत्याही प्रकारे कोणत्याही प्रकारे प्रतिकार करण्याचा अधिकार आहे. ज्यांच्याकडे बंदूक असेल बंदुकीने मारा, ज्यांच्याकडे कोयता असेल कोयत्याने मारा, फक्त तो तुमच्या वस्तीत आला पाहिजे. तुम्ही रानात जाऊन केली तर त्याला शिकार म्हणतात, पण तुमच्या घरात जाऊन केली हे तुमच्या सेल्फ डिफेन्ससाठी, हा तुमच्या बचावासाठी हे तुम्ही केलेलं कृत्य म्हणतात आणि याबाबत तुम्हाला कोणतीही शिक्षा होणार नाही. आणि जर उद्या असं घडलं तर मी सर्वस्व कोणाला लावेल, पण तुम्हाला कुणालाही कायद्याच्या कचरात अडकून देणार नाही, हे मी तुम्हाला ठाम सांगतो. आणि आजपर्यंत मी जेवढे बोलतो तेवढंच करतो, हे मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही बिनधास्त मारा, फक्त तो तुमच्या घरात तुमच्या वस्तीत आला पाहिजे. वस्तीत आला त्याला अजिबात सोडू नका. आणि याचं संविधानाने दिलेल्या कायद्यात हा आपल्याला अधिकार आहे, हा कोणी आपण विरोध सांगितलेला नाहीये. चौथी गोष्ट.